नमस्कार. भाषा वाचताना, लिहिताना थांबायचे कुठे, किती वेळ व कोणत्या शब्दावर जोर द्यावा हे समजण्यासाठी विरामचिन्हांचा उपयोग होतो. वाचणाऱ्याला आपल्या मनातील भावना नेमकेपणाने कळवाव्यात यासाठी विरामचिन्हे आवश्यक असतात. चला तर मग पाहूयात काही विरामचिन्हे व त्याचे उपयोग.
मी पूर्णविराम. एखादा विचार किंवा वाक्य हे पुरे झाले हे दाखवण्यासाठी पूर्णविराम वापरतात. जसे मी शाळेत जाते वाक्याच्या शेवटी पूर्णविराम आहे.
मी स्वल्पविराम. एक एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास स्वल्पविराम वापरतात. जसे मला आंबा, पेरू, सफरचंद व केळी आवडतात. आंबा, पेरू, सफरचंद ही फळांची नावे लागोपाठ आल्यामुळे स्वल्पविराम वापरला आहे.
मी प्रश्नचिन्ह. प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह येते. जसे तुझे प तुझे वडील काय करतात? वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आहे.
मी उद्गारचिन्ह. उत्कट भावना व्यक्त करताना उद्गारचिन्ह वापरतात. जसे अरेरे, फारच वाईट झालं. दुःख व्यक्त करण्यासाठी अरेरे शब्दापुढे उद्गारचिन्ह लावले आहे.
मी एकेरी अवतरण चिन्ह. एखादा शब्दात जोर द्यायचा असल्यास एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. जसे आईच्या भावाला मामा म्हणतात. मामा हा शब्द एकेरी अवतरण चिन्हात आला आहे.
मी अर्ध अर्धविराम. मी दोन वाक्य दोन वाक्य उभयांनी
अव्ययांनी
अव्ययांनी जोडताना जोडताना अर्धविराम वापरतो. आणि व, शिवाय, त्यामुळे, परंतु, अथवा ही उभयां उभयांनी अव्यये आहेत. जसे मी घरी आलो, परंतु घरात कोणी नव्हतं. वाक्यात वाक्यात परंतु या शब्दांच्या आधी अर्धविराम आला आहे.
मी दुहेरी अवतरण चिन्ह. बोलणाऱ्याच्या तोंडचे बोलणे दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. जसे बाबा म्हणाले, तू माझ्या बरोबर ये. बाबा काय म्हणाले ते दुहेरी अवतरण चिन्हात दाखविले आहे.
धन्यवाद म्हणायचं. हं.
धन्यवाद. धन्यवाद.